तुमचा विवाह होत नाही का? तर तुम्हाला असं वाटतंय का की तुमचा विवाह होण्यासाठी तुमचं पॅकेज कारणीभूत आहे, तुमची परिस्थिती कारणीभूत आहे, किंबहुना तुम्ही श्रीमंत नाही आहात, तुमच्याकडे स्वतःचं घर नाहीये, तुमच्याकडे गाडी नाहीये, असं तुम्हाला वाटतंय का? म्हणून तुमचा विवाह होत नाही असं वाटतंय का? तर नाही. या व्यतिरिक्त बरीच कारणं आहेत. तर विवाह न होण्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. त्यापैकी एक तर त्याच्यामध्ये तुमचा पितृदोष आहे. तुमचे पितर आहेत जे मुक्त नाही झालेले आहेत, किंबहुना तुमच्या घराण्यात, तुमच्या पिढीमध्ये, मग त्या दुसऱ्या पिढीत असू, तिसऱ्या पिढीत असू किंवा पहिल्या पिढीत असू, अशा व्यक्ती गेलेल्या आहेत की ज्या लग्न न झालेल्या आहेत, किंबहुना ज्यांनी आत्महत्या केली आहे, अपघाती ऑन the spot त्या गेलेल्या आहेत आणि त्यांना मुक्ती मिळालेली नाहीये, हे सुद्धा कारण आहे. आणखीन कारण आहे ते म्हणजे तुमच्या घराचा दोष, तुमचा वास्तुदोष. तुमच्या घरात असलेलं बाथरूम योग्य ठिकाणी नसेल तरी सुद्धा तुमचे विवाह होत नाही. तुमच्या घराचा दरवाजा योग्य ठिकाणी नसेल तरी सुद्धा तुमचा विवाह होत नाही. तुमच्या कुलदेवतेचा सन्मान किंवा तुमच्या कुलदेवतेची पूजा दरवर्षी प्रथेप्रमाणे कुळाचाराप्रमाणे होणारी त्याची पूजा तुमच्याकडून होत नसेल तर हे सुद्धा एक कारण आहे. आणि अशी अनेक कारणं आहेत जी तुम्हाला कळत नाहीत आणि तुम्ही केवळ पॅकेज, दिसणं, श्रीमंती, गाडी, घर या गोष्टीवरून लग्न जमण्याचं जज करत राहता. तर असं काही नाहीये. तुमचं लग्न का होत नाहीये, मग त्याच्यामागे नेमकं काय आहे? तुमचा वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, तुमच्या पिढीमधील एखादी आत्महत्या केलेली घटना आहे, अपघात आहे, की तुमचं करिअर आहे, की तुमच्या कुंडलीतील योग आहे, हे सगळं आपण त्या कुंडलीतून शोधून काढू शकतो.